DAINIK LOKNYAY SANGHARSH, आवाज तुमचा, साथ आमची.
शिरूर तालुक्यातील मांडवगण फराटा परिसरात आज दुपारी झालेल्या मुसळधार पावसानं शेतकऱ्यांच्या पिकाचं प्रचंड नुकसान केलंय. विशेषतः कलिंगड व फ्लॉवर या नगदी पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याची माहिती समोर आली आहे. पावसामुळे शेतातील उभी पिकं अक्षरशः जमीनदोस्त झाले. शेतकरी पांडुरंग रामभाऊ चाकोर यांचं संपूर्ण उत्पादन पाण्यात गेल्यानं त्यांच्यावर आर्थिक संकट कोसळलंय. त्यांच्या म्हणण्यानुसार पीक काढणीच तयार होतं, बाजारात नेण्यासाठी तयारी सुरू होती, पण पावसामुळे सगळंच पाणी फार झालं. महिनाभराचा कष्टाचा घास हिरावून गेलाय. या घटनेमुळे चाकूर यांच्यासह परिसरातील इतर शेतकरी अत्यंत चिंतेत आहेत. प्रशासनाकडून तात्काळ पंचनामा करून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी केली जाते. चाकूर यांनी थेट कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्याकडे निवेदनाद्वारे नुकसान भरपाईची मागणी केली. शासनानं तात्काळ मदत जाहीर करावी अशी अपेक्षा व्यक्त होते. शेतकऱ्यांच्या संकटाचा गांभीर्यानं विचार करून शासनानं तातडीनं मदतीचं पाऊल उचलावं, अन्यथा शेतकऱ्यांचा उद्रेक होण्याची शक्यता आहे.